नमस्कार, मी वैद्य पंकज पवार आपणा सर्वांचं स्वागत करतो. दिनांक 24 नोव्हेंबर म्हणजेच रविवारी सामका आयुर्वेद रिसर्च सेंटर गोधनी येथे धन्वंतरी वेलनेस सेंटरचं उद्घाटन करण्यात येणार आहे. या वेलनेस सेंटरचं वैशिष्ट्य म्हणजे रिव्हर्सेबल हार्ट डिसीज, हृदयरोग, उच्च रक्तदाब, मधुमेह, संधिवात, थायरॉइड यांचं रिव्हर्सेबल म्हणजेच पूर्णपणे त्या आजारापासून कशी मुक्तता मिळावी यासाठी तज्ज्ञ वैद्यांद्वारे तपासणी करण्यात येणार आहे. तसेच आहार तज्ज्ञ व योगासन तज्ज्ञ यांच्याद्वारे मार्गदर्शन आपणास मिळणार आहे. हे शिबिर सकाळी 8 पासून 12 वाजेपर्यंत हे शिबिर चालणार आहे आणि या शिबिरामध्ये सर्वांची तपासणी करण्यात येईल व त्यांना योग्य मार्गदर्शन तसेच चिकित्सा करण्यात येईल व शिबिरार्थींना विशेष प्रकारची सूट या शिबिरामध्ये मिळणार आहे. तरी या शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती.